Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खानापूर घाटमाथ्यावर लागल्या वाहनांच्या लांबच लांब रांगा, काय घडलं नेमकं?
30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
खरं तर वाढत्या इंधन दरवाढीमुळे अनेकजण याला पर्याय म्हणून CNG वापरत असला तरी मात्र हा CNG भरण्यासाठी तासनतास वाहनधारकांना ताटकळत बसावे लागत असल्याची घटना खानापूर घाटमाथ्यावर दिसून आली. पैशांची बचत व्हावी म्हणून अनेकांनी CNG गाड्या खरेदी केल्या, परंतु हे CNG pump काही तुरळक ठिकाणीच असल्याने त्यांना CNG पंपावर नाहक त्रासास सामोरे जावे लागत आहे. आज खानापूर घाटमाथ्यावरील एका पंपावर CNG भरण्यासाठी मोठी झालेली गाड्यांची गर्दी लोकांचे लक्ष वेधून घेत होती. मुख्य रस्त्यावर लांबच लांब वाहनांची रांग लागली होती. CNG भरण्यासाठी अनेक जण उत्सुक होता, परंतु CNGचे प्रेशर आणि त्याची कपॅसिटी यामुळे अनेकांना CNG मिळवण्यासाठी धडपड करावी लागत होती. खरं तर खानापूर तालुक्यात खानापूर घाटमाथ्यावर एक आणि विटाजवळील कराड रोडवर एक असा CNG pump आहे. त्यामुळे विजापूर गुहागर मार्गावर असणाऱ्या अनेक गाड्या या ठिकाणाहून CNG भरत आहेत. या मार्गावर सतत वाहनांची ये जा असल्याने तेथे CNGची गाडी आली की लगेचच तो CNG संपतो. परिणामी CNG आल्यानंतर वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागत आहेत. त्यामुळे या वाहनधारकांची गैरसोय लक्षात घेऊन या परिसरात आणखी CNGचे पंप व्हावेत अशी मागणी वाहनधारकांतून होत आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.